प्राचीन भारतातील शल्यचिकित्सा आणि काया म्हणजे शरीराची चिकित्सा करणाऱ्या चिकित्सकांपैकी महर्षी चरक हे काया चिकित्सक होते. ते महान वैद्य होते. यांचे विषयी फारशी माहिती उपलब्ध होत नाही, परंतु त्यांच्या अनुयायांनी जे काही सांगितले त्यावरून त्यांचा जन्म काश्मीरमध्ये झाला होता. त्यांच्या पित्याचे नाव वेद वेदांगी असे सांगितले जाते. चरक यांना लहानपणापासून जडीबुटीमध्ये विशेष आवड होती असे सांगतात. ते प्रत्येक वनस्पती, त्यांची पाने, फुले यांचे निरीक्षण करीत, त्यांचे गुणधर्म जाणून घेत. त्यांच्या लहानपणाची ही एक गोष्ट आहे. तेव्हा ते गुरुगृही शिकत होते. आपल्या फावल्या वेळात ते आपला फावला वेळ ते वनस्पतींच्या निरीक्षणात घालवत असत. त्या दिवशी इतर मुले खेळत होती. तिथे एक बकरी चरता चरता अगदी मोठमोठ्याने ओरडू लागली. चरकाच्या मित्राने त्याला हाक मारली व म्हणाला, अरे चरका, तू तिकडे काय करतोस? ही बकरी बघ किती ओरडते आहे. तेव्हा चरक त्याला म्हणाला, अरे म्हणून तर मी इथे लांब उभा राहिला आहे. अरे असे कर्ण कर्कश मोठमोठे आवाज आपल्याला खूप त्रास देतात. त्याचा कानाच्या श्रवणशक्तीवर फार परिणाम होतो. प्रसंगी असे आवाज सातत्याने ऐकले तर कानातील पडदा फाटून कायमचे बहिरेपण पण येते. हे ऐकून मित्राला तर फार आश्चर्यच वाटले. तो म्हणाला, खरे का काय असे होते? त्यावर चरकाने हो असे ठामपणे सांगितले. एवढ्यात तो मित्र त्याला म्हणाला, अरे चरका, तू खरंच इकडे लवकर ये रे, या बकरीचे तोंडातून बघ किती फेस येत आहे. ते ऐकून चरक लगेच धावतच तिथे गेला आणि खरंच त्या बकरीचे तोंडातून फेस येत होता आणि काही क्षणातच बकरीने आपला प्राणही सोडला होता. तेव्हा चरकाने तिच्या तोंडातील गवत पाहिले व तो मित्राला म्हणाला की अरे, हिने तर विषारी गवत खाल्ले आहे आणि म्हणूनच ही मेली. मित्र म्हणाला, काहीही काय सांगतोस, गवत काय कधी विषारी असते का? तो म्हणाला, हो असते. माझ्या वडिलांनी मला एकदा तसे सांगितले होते, मला पक्के आठवते. आणि तू नीट बघ, बकरीच्या तोंडातील गवत गडद हिरव्या रंगाचे आहे. ते इतर गवतापेक्षा वेगळे दिसत आहे. ते नक्कीच विषारी असले पाहिजे. मग चरकाने त्या बकरीची चिकित्सा केली व ते गवत पण तो घेऊन गेला. त्यानंतर काही दिवस असेच गेले. एकदा गुरुकुलात गुरुजी एक शव घेऊन आले. ते म्हणाले, या माणसाचा आत्ता अगदी नुकताच मृत्यू झाला आहे. मी तुमच्या अभ्यासासाठी व याला कशाने मृत्यू आला याची परीक्षा करण्यासाठी इथे घेऊन आलो आहे. तेव्हा प्रत्येकाने येऊन याचे मृत्यूचे कारण काय असावे ते सांगावे.
आता तेथील बरीच विद्यार्थी होते. प्रत्येकाने आपापली मते सांगितली. काही जणांना तर काहीच कळले नाही, पण गुरुजी म्हणाले की नाही. मग शेवटी एक जण म्हणाला, गुरुजी, याचा श्वास बंद झाला आहे, कारण याची श्वासनलिका काही कारणाने फाटली आहे आणि म्हणून त्याचा मृत्यू झाला आहे असे मला वाटते. गुरुजी म्हणाले, याच्या मृत्यूचे कारण तू अर्धे बरोबर सांगितलेस, पण पूर्ण नाही. आता राहता राहिला चरक. तो पुढे आला आणि त्याने त्याच्या शरीराची नीट तपासणी केली व एकदम म्हणाला, गुरुजी, हा माणूस मेलेला नाहीये, अहो हा तर जिवंत आहे, याचे छातीत अजून हालचाल आहे. गुरुजी म्हणाले, अरे काहीही काय सांगतोस, पुन्हा एकदा नीट तपासून बघ. पण चरक आत्मविश्वासाने म्हणाला, नाही नाही गुरुजी, नक्की हा जिवंत आहे. आता गुरुजी तर चक्रावलेच, त्यांना काय करावे ते कळेना. मग चरक म्हणाला, गुरुदेव, माझ्याजवळ एक औषध आहे, ते मी विषारी वनस्पतीपासून तयार केले आहे. त्याचा उपयोग केला तर हा काही क्षणात उठून बसेल. तुम्ही परवानगी देत असाल तर मी हा प्रयोग करून पाहू का? कारण यापूर्वी याचा प्रयोग मी कधी कोणावर केला नाहीये. गुरुजी म्हणाले, अरे ठीक आहे, तसे तर हा जिवंत नाहीये म्हणून तर मी याला इथे आणले आहे. तू निशंक मनाने प्रयोग कर. तुझ्या औषधाने खरेच हा जिवंत झाला तर चांगलेच आहे, नाही तर काय, हा मेलेला तर आहेच. मग चरकाने आपल्याजवळील औषध त्याला पाजले आणि खरोखरच काय आश्चर्य, तो मृतच झालेला माणूस डोळे उघडून हालचाल करीत काही क्षणात उठून बसला. गुरुजींसह सर्वांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला. गुरुजींनी त्याला या औषधाचे रहस्य विचारले. चरक म्हणाला, काही दिवसापूर्वी मला एक विषारी वनस्पती सापडली होती. त्यावर मी काही प्रयोग केले. त्याचे सेवनाने शरीरातील रक्तप्रवाह जोरात सुरू होतो. बंद पडलेले हृदयसुद्धा पुन्हा सुरू होऊ शकते असे मला निश्चित माहिती होते, पण मला याचा प्रयोग करण्याची संधी कधीही मिळाली नव्हती. आज केवळ तुमच्यामुळे हा प्रयोग मला करता आला. गुरुदेव, आपले आभार मी कसे मानू तेच मला कळत नाहीये. गुरुदेव म्हणाले, अरे काही काय बोलतोस, खरे तर तूच मानव समाजावर खूप मोठे उपकार केले आहेस. आता तर तू अगदी प्राणाचार्य शोभतो आहेस. मी तुला आशीर्वाद देतो की तुझे नाव या जगतात सर्वत्र प्रसिद्ध होईल. मोठेपणी संपूर्ण भारतात आयुर्वेदाचा आचार्य म्हणून तू प्रसिद्ध होशील. चरक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सतत फिरत असे व अनेक लोकांवर उपचार करीत असे. त्याचे खरे नाव म्हणे काहीतरी वेगळेच होते, पण तो सतत फिरत असायचा म्हणून त्याला चरक असे नाव पडले.
यानंतर उत्तर भारताचा राजा कनिष्क याने राजवैद्य म्हणून त्यांची नेमणूक केली, कारण चरकांना आयुर्वेदातील भगवान मानले जात होते. त्यांनी चरक संहिता नावाचा ग्रंथ लिहिला. यात 8 खंड आहेत. यात निदान, शरीर, इंद्रिय, चिकित्सा, औषध योजना इत्यादी विभाग आहेत. यात प्रमुख रोग, त्याचे निदान, त्यावरचे उपचार यांची सुद्धा माहिती दिलेली आहे. आयुर्वेद आपल्या शरीरातील कफ, पित्त, वात या 3 दोषांचे संतुलनाला महत्त्व देते. यांचे संतुलन बिघडले की माणसाची प्रकृती बिघडते. यांचे संतुलन कायम राहण्यासाठी नियमित आहाराची आणि सदाचाराची गरज आहे. जे याचे पालन करीत नाहीत त्यांना रोगाची पीडा होते, असे या ग्रंथात त्यांनी लिहून ठेवले आहे. एवढा ग्रंथ लिहून शेवटी ते अग्निवेशांचे आभार मानतात. ते म्हणतात की यापूर्वी आचार्य अग्निवेशांनी जी काही सूत्रे सांगितली होती त्यात थोडेफार फेरफार करून मी हा ग्रंथ लिहिला आहे, म्हणून याचे श्रेय आचार्य अग्निवेश यांनाच दिले पाहिजे. आचार्य चरक हे अत्यंत सच्चे, सरळ, उदार, विनयशील अशा स्वभावाचे होते. ते खरोखरच खूप मोठे संशोधक होते आणि महान वैद्यराजही होते. शरीर स्वास्थ्यासाठी कफ, वात, पित्त या तिघांचे शरीरातील संतुलन फार महत्त्वाचे आहे. या गोष्टीला आता सर्व जगात मान्यता मिळालेली आहे. अशी ही प्राचीन भारतातील प्राणाचार्य चरक यांची थोडक्यात माहिती आहे.